नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाची म्हणजे नवरात्र स्पेशल अशी आपण उपवासाची एक स्पेशल डिश बनवणार आहोत. अतिशय सुंदर दिसायला आणि खायला तर अप्रतिम अशी आपण ही डिश बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे, 1 चमचा जिरे टाकलेले आहेत आणि 2 ते 3 इथं मी बारीक कट करून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील यामध्ये टाकलेल्या आहेत. आता हिरवी मिरची थोडीशी तडतडत आली म्हणजे छान अशी खरपूस भाजली की लगेचच आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता पाणी बघा, मी इथं 1.5 वाटी म्हणजे फुल्ल 1 ग्लास पाणी घेतलेला आहे, कारण आपल्याला पीठ फुल्ल 1 वाटी घ्यायचं आहे, त्यामुळं पाणी आपण इथं 1.5 वाटी टाकणार आहोत. चला तर त्यामध्ये चवीपुरतं मी काळं मीठ वापरलेलं आहे, अगदी चवीपुरतं अर्धा चमचा साखर टाकलेली आहे आणि त्यानंतर या पाण्याला आपण उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला उकळी येऊ दिली की यामध्ये मी टाकणार आहे पीठ. आता हे पीठ जे आहे ते मी अर्धी वाटी वरी आणि अर्धी वाटी साबुदाणा घेऊन हे पीठ दोन्ही बारीक केलेलं आहे आणि त्यानंतर मी हे पीठ यामध्ये टाकणार आहे. प्रमाण लक्षात ठेवा, इथं 1.5 वाटी पाणी आहे आणि 1 फुल्ल वाटी आपलं इथं पीठ आहे आणि पीठ हे दोन्ही समप्रमाणात आहे. साबुदाण्याचं अर्धी वाटी पीठ आणि आपलं वरी जे आपण भगर म्हणतो त्याची अर्धी वाटी पीठ ह्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या कुठं होऊ देता कामा नये. आणि त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून असा आपण एक गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा, गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि हे पीठ आपण शिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडं थोडं शिजत आलेलं आहे. त्यानंतर काय करायचं, त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि एक थोडीशी 5 मिनटं आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. बघा, मी याच्यावरती एक झाकण ठेवलेलं आहे आणि एक 5 मिनटानंतरच लगेचच म्हणजे एक 2-3 मिनटानंतर आपल्याला ही वाफ निघू शकते. म्हणजे हे पीठ छान असं फुललं जातं आणि आपल्याला व्यवस्थित आपले हे जे आपण रेसिपी बनवणार आहोत त्याला पॅटीस पण म्हणू शकता, त्याच्यासाठी हे रेडी झालेलं आहे. बघा, तुम्ही पाहू शकता पीठ अतिशय सुंदर असं झालेलं आहे, म्हणजे पीठ पूर्ण शिजलेलं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला पूर्ण पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या वगैरे काही झाले असतील ते सगळे फोडून घ्यायचे आहेत. आता गॅसवरनं खाली उतरवून घ्यायचं आहे. पीठ हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, एका डिशमध्ये काढून घेऊ शकता किंवा परातीमध्ये देखील हे पीठ काढून घेऊ शकता. बघा, हे मिश्रण आता काढून घ्यायचं, आणखीन एक 2 ते 3 मिनटं याला असंच ठेवून द्यायचं. म्हणजे ठेवून द्यायचं म्हणजे काय करायचं, हे थंड करून घ्यायचं आहे. बघा, हे पूर्ण मिश्रण आपण पसरवून घ्यायचं, म्हणजे हे पूर्ण मिश्रण काय होतं, थंड होतं. आता काय करायचं, हे पीठ पूर्ण थंड झालं की त्यामध्ये लगेचच आपण 2 बटाटे, आता इथं बटाटे मी ही उकडवून घेतलेले आहेत, म्हणजे आपण हे उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. आता 1 वाटी पिठासाठी 2 बटाटे पुरेसे प्रमाण आहे. बघा, इथं हे 2 जे बटाटे आहेत ते मी इथं असं खिसून घेतलेले आहे. तुम्ही मॅश करून देखील घेऊ शकता. आता त्यामध्ये आपण एक अर्धी वाटी आपण इथं शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत, थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आणि त्यानंतर मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण आता लक्षात ठेवा, आपण शिजताना देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं बघूनच थोडंसं मीठ वापरायचं आहे. आता हे काय करायचं, आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता एकजीव करताना पूर्ण आपलं जे काही आपण मिश्रण जे काही पदार्थ टाकलेले आहेत ते सगळं एकजीव करून व्यवस्थित घ्यायचं आहे. कुठेही गुठळा होता कामा नये, कारण आपण जेव्हा पीठ थापत असतो त्यावेळेस गुठळा लागला की आपलं पॅटीस जे बनणार आहे ते फुटू शकतं. चला तर आता हा असा मस्त असा मी थोडंसं हाताला तेल लावून हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता बघा इथं मी एक असं ह्या प्रकारचं एक परात घेतलेली आहे. त्या परातीवरती मी हे छान असं थापून घेणार आहे. हा गोळा असाच त्या परातीवरती ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं हे थापून घ्यायचं आहे. तुम्ही लाटण्याचा पण वापर करू शकता. लाटण्यानं पण हे पसरवून घेऊन आपण या पद्धतीनं असं मी चौकोन शेपमध्ये हे पीठ जे आहे ते थापून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. हाताने देखील आपण हे थापून घेऊ शकतो. चला तर आता हे व्यवस्थित असं हे आपण थापून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक चाकू घ्यायचा आणि मी व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्याच पद्धतीनं आपण हे कट करून घ्यायचं आहे आणि याला आपण जसा हवा आहे तसा आपण शेप देखील करू शकतो. तुम्हाला गोल हवा असेल तर गोल करू शकता, चौकोन त्रिकोण कसंही तुम्ही हे पॅटीस बनवू शकता. बघा मी या आकारामध्ये हे पॅटीस बनवून घेतलेले आहेत. अतिशय सुंदर असे हे पॅटीस बनतात. चला तर आता बघा तुम्हाला मी काढून दाखवते. बघा कुठेही चिकटलेले वगैरे नाही, अतिशय सुंदर असं आणि व्यवस्थित असं हा आपला पॅटीस तयार झालेला आहे. आता काय करायचं, हे सगळे पॅटीस आता आपण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे लगेचच आता तळायला घ्यायचे आहेत. हे असंच ठेवून द्यायचं नाही. चला तर आता आपण हे तळून बघूया. बघा इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक एक करून हे पॅटीस सोडणार आहोत आणि छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. आता आणखीन एक इथं लक्षात ठेवायचे आहे, पहिल्यांदा आपण गॅसची फ्लेम ही मोठी करायची आहे, त्यानंतर थोडी थोडी मंद केली तरी देखील चालू शकतं. व्यवस्थित असे हे आता तळून घ्यायचं आहे. याला तळायला देखील जास्त वेळ लागत नाही, कारण आपण पीठ ही पूर्ण वाफवून म्हणजे शिजवून घेतलेलं आहे आणि बटाटे देखील उकडवून घेतलेले आहेत, त्यामुळं याला जास्त असं तळत बसायची गरज नाही. बघा खरपूस आणि कुरकुरीत असे हे तळून होतात आणि अतिशय सुंदर लागतात. बघा इथं दोन पण याच्यामध्ये मी दोनच पॅटीस टाकलेले आहेत आणि व्यवस्थित असे हे तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता कलर देखील अतिशय भन्नाट आलेला आहे. कढईचं माप केवढं आहे बघूनच आपण हे पॅटीस सोडायचे आहेत, नाहीतर एकमेकाला चिकटू शकतात आणि मोडू शकतात. बघा मी इथं या पद्धतीनंच दुसऱ्या स्टेपमध्ये देखील मी तुम्हाला दाखवते. बघा मी इथं एकदम 4 पॅटीस टाकलेले आहेत, तुम्ही पाहू शकता.
बघा, हे सगळे पॅटीस मी चारीच्या चारी व्यवस्थित असे तळून घेतलेले आहेत. कुठंही चिकटलेले वगैरे नाही किंवा तेलामध्ये विस्कटलेले नाहीत आणि तेलकट देखील अजिबात होत नाही. चला बघा, इथं तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित असे हे आता तळून झालेले आहेत. इथं अशा पद्धतीनं आपण हे सगळे पॅटीस तळून घ्यायचे आहेत. व आपल्याला उपवासामध्ये वेगवेगळे असे पदार्थ बनवता येतात. खिचडी वगैरे आपण बरेच असे काही पदार्थ बनवत असतो, पण असा हा आगळा वेगळा आणि वेगळ्या शेपमध्ये जर बनवला तर अतिशय सुंदर दिसायलाही सुंदर दिसतात, लहान मुलंही देखील खातात आणि उपवासाचा एक वेगळा पदार्थ म्हणून पण आपण खाऊ शकतो आणि चवीला बघाल तर अतिशय भन्नाट असं लागतं. बघा, तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे झालेले आहेत, अति आणि अगदी कुरकुरीत होतात, खायला अतिशय सुंदर लागतात. आपण जी उपवासाची जी चटणी बनवतो त्या चटणीबरोबर आपण हे सर्व करू शकतो. चला तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून.